मांडले जाणार आहे आणि ते आता राज्य मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये पारितसुद्धा झालेलं आहे. त्यानुसार मराठा समाजाला या विधेयकानुसार अतिरिक्त 10% आरक्षण मंजूर करण्याचा किंवा लागू करण्याचा निर्णय घेण्यात येईल असं या विधेयकामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यावरती आज दुपारी चर्चा होऊन सायंकाळपर्यंत हे विधेयक मंजूर होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आयोगाने ज्या काही शिफारसी या ठिकाणी केलेल्या होत्या त्याचा अहवाल जर आपण पाहिला तर जुन्या त्रुटी म्हणजे आपण वारंवार जे बोलत होतो की सर्वोच्च न्यायालयाने मागील माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण जेव्हा नाकारलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने ज्या त्रुटी आढळल्या ते सर्व त्याचं निरीक्षण करून त्या दूर करण्याचा या आयोगातून प्रयत्न झाला असं राज्य सरकारने नमूद केलेलं आहे. त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये निर्धारित केलेली आरक्षणाची 50% मर्यादा वाढविण्याचे समर्थन करणारी मराठा परिस्थिती आणि खात्री करणे याचाही अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि ह्या सर्व अभ्यास केल्यावर राज्य मागासवर्गीय आयोगाने याच्यामध्ये 50% वर 10% आरक्षण देण्याचं जी शिफारस केलेली आहे आणि तीच राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. अशा प्रकारे या संपूर्ण याचा अभ्यास करता आमच्या obc समाजाच्या आरक्षणाला राज्य सरकार कुठेही धक्का लावत नाही आहे. आणि या व्यतिरिक्त जे आम्ही सुरुवातीपासून सर्वच लोक म्हणत होतो की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना यापूर्वी ज्याप्रमाणे दिलं त्याप्रमाणे स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. आज राज्य मागासवर्गीय आयोगाने जे शिफारस केली आणि त्यानुसार राज्य सरकार जे लागू करत आहे ते SC, ST आणि OBCला मिळत असलेल्या 50% आरक्षणाच्या वर एक स्वतंत्र प्रवर्ग तयार करून, जसा यापूर्वी SCBC नावाचा एक नवीन प्रवर्ग तयार केला होता तसाच प्रवर्ग तयार करून मराठा समाजास 10% आरक्षण देण्याची तरतूद राज्य सरकार आज करत आहे. याबद्दल मी राज्य सरकारचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी आमच्या OBCच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावलेला नाही.